हा जो विजय मिळालेला आहे नितीश कुमार आणि त्यांच्या आघाडीला, हा 2010च्या विजयापर्यंत पोचलेला नसला तरी 2005, 2015, 2020 यांची तुलना केली तर तो अभूतपूर्वच आहे. या विजयाचं श्रेय मी पहिलं श्रेय हे नितीश कुमारांना देईन. नितीश कुमार आणि निवडणूक आयोगाचा हा मास्टर स्ट्रोक आहे असं माझं मत आहे. नितीश कुमारांना जो विजय मिळालेला आहे त्यामध्ये महिलांचं योगदान मोठं आहे. यावेळेला जवळजवळ 72% महिलांनी बिहारमध्ये मतदानात भाग घेतला आणि पुरुषांच्या मतदानापेक्षा हे मतदार 9 टक्क्यांनी अधिक होतं, हे लक्षात घ्या. नितीश कुमार यांच्या विजयाचा पाया या महिलांनी घातलेला आहे. सेल्फ हेल्प ग्रुपमधल्या ज्या महिला आहेत, ज्यांना जीविका दिदी असं बिहारमध्ये म्हणतात, या महिला नितीश कुमार यांच्या प्रचारकच बनल्या होत्या. त्यांनाच 10-10 हजार रुपये देण्यात आलेले आहेत. या सेल्फ हेल्प ग्रुपना सुमारे 1.5 कोटी महिला मतदारांना 10-10 हजार रुपये मिळालेले आहेत. आणि हे मिळत असताना निवडणूक आयोगाचे प्रमुख मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेंद्र पांडे यांनी कोणत्याही प्रकारचा आक्षेप नोंदवला नाही.